नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी chandrakant lande स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या creative_marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे, महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींना मिळणार आता 12,600 रुपये रेशन कार्डवरती. ज्या महिलेच्या नावावरती PHH हे रेशन कार्ड आहे त्या महिलेला 12,600 रुपये महिन्याला मिळणार. कशा प्रकारे मिळणार आणि त्याच्यासाठी कोणती कोणती कागदपत्रे लागणार, त्याचबरोबर हे जे अर्ज आहे ती ऑनलाईन करता येणार की ऑफलाईन करता येणार, म्हणजे याच्याबद्दल सर्व डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी व इतर चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच creative_marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे योजना असतील, महत्त्वाचे अपडेट असतील, तुमच्यासाठी लवकरात लवकर कशा पद्धतीने मी घेऊन येईल याच्यावरती मी फोकस करत असतो. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, महत्त्वाची अपडेट आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी इंट्रो पहा, नंतर व्हिडिओला सुरू करूयात. तर चला इंट्रो पाहूयात.
तर पहा, आपण स्क्रीनवरती आलो आहे रेशन कार्ड 2025 अपडेट, म्हणजे रेशन कार्ड धारकांना मिळणार 12,000 रुपये कशा प्रकारे मिळणार संपूर्ण अपडेट जाणून घेत आहोत आपण. आजच्या काळात महिला सशक्तीकरणासाठी जागतिक पातळीवर महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर महिलांचे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय सशक्तीकरण हे एका समृद्ध आणि विकसित भारताच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. याच दृष्टिकोनातून भारत सरकारने महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचा आणि स्वावलंबनासाठी एक अनेक कल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये एक महत्त्वाची योजना म्हणजे प्राधान्य कुटुंब, त्याला आपण म्हणतो PHH ration कार्डधारक महिलांसाठी 12,600 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. या लेखात आपण या योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. 12,600 रुपये कशा प्रकारे मिळणार, त्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला हे 12,600 रुपयाचा लाभ थेट खात्यात मिळणार की कशा प्रकारे मिळणार याबद्दल देखील माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हा अर्ज ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन असणार आहे हे देखील महत्त्वाचं आहे, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर चला पाहूयात पुढे महत्त्वाची माहिती.
महिला सशक्तीकरणासाठी सरकारचे धोरण काय आहे? धोरण पहा. महिला सशक्तीकरणा महत्त्व ओळखून सरकार नेहमी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजना आणत आहे. हे तर आपल्याला माहिती आहे, कारण यापूर्वी जर पाहिला तर लाडकी बहीण योजना असेल किंवा ज्या काही महत्त्वाच्या योजना असेल त्या सरकारने महिला सक्षमीकरणासाठी आणलेल्या आहेत आणि ही देखील महत्त्वाचीच आहे. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, त्यांचे कौशल्य विकसित करणे यामागचा महत्त्वाचा सरकारचा उद्देश आहे. त्यांना सशक्त कशाप्रकारे बनवले जाऊ शकते यासाठी या योजनांचा महत्त्वाचा जो आहे उद्देश आहे. सरकारच्या मुख्य उद्दिष्टांपैकी एक महत्त्वाचा हा उद्देश आहे. तर पहा पुढे, प्राधान्य कुटुंब PHH ration card धारक महिलांसाठी 12,600 रुपये, काय म्हटले मी, 12,600 रुपयांची आर्थिक मदत योजनेचा मदत केली जाणार आहे. म्हणजे 12,600 रुपयामध्ये तुम्ही तुमचं जे काही आर्थिक तुम्हाला दुकान वगैरे म्हणजे तुम्हाला स्वतःच्या कामासाठी स्वतःचा जो तुम्ही व्यवसाय उभा करणार आहे त्यासाठी ही मदत महत्त्वाची ठरणार आहे, एक महत्त्वाचा भाग ठरणार आहे. महाराष्ट्र राज्य ही योजना अंमलबजावणी आणली आहे असून अनेक जिल्ह्यांमध्ये महिलांना या योजनेचा खूप मोठ्या प्रमाणात लाभ मिळालेला आहे. अनेकांनी यामधून व्यवसाय देखील उभारलेले आहेत. पहा पुढे, आपल्याला हा योजना का महत्त्वाची आहे, यासाठी उद्दिष्ट काय आहेत हे देखील पाहणे महत्त्वाचे आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कशाप्रकारे केले जाऊ शकतं, त्यांचे जे छोटे छोटे व्यवसाय आहेत ते कशाप्रकारे मोठे होऊ शकतात, त्यामध्ये आर्थिक बदल कशाप्रकारे होऊ शकतो, यामध्ये योजनेचा उद्दिष्ट आहे. त्यांना छोट्या व्यवसायामधून मोठ्या व्यवसायामध्ये कशाप्रकारे रूपांतरित केले जाऊ शकते या माध्यमातून स्वावलंबी बनवणे हाच आहे उद्देश. सरकारला विश्वास आहे की महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यास त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना कुटुंबातील निर्णय प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेता येईल. त्याचप्रमाणे या योजनेमुळे लघुउद्योगांना चालना मिळेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळायला सुरुवात होईल. याकडे सरकारने मोठ्या प्रमाणात लक्ष दिलेले आहे किंवा पाऊल उचललेले आहे. पात्र महिलांसाठी ही योजना आहे. तर पहा, यामध्ये ही योजना विशेषतः प्राधान्य कुटुंब PHH ration card धारक महिलांसाठी आहे. योजनेच्या पात्रतेसाठी काही निकष आहेत, ते देखील आपल्याला जाणून घेणे अगदी महत्त्वाचे आहेत. तर पहा, यामध्ये निकष आहे. पहिला निकष आहे अर्जदार महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे.
दुसरा महत्त्वाचा निकष आहे तिच्या कुटुंबाकडे प्राधान्य कुटुंब म्हणजे PH ration card असावे. म्हणजे ते राशन कार्ड जे आहे ते PHH स्वतःच्या नावावर असणे आवश्यक आहे. ती व्यक्ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी, महाराष्ट्रात राहणारी असावी. तिसरा महत्त्वाचा उद्देश आहे, निकष आहे, महिलेचे वय हे 18 ते 60 वयोगटातीलच असावे, वर्षादरम्यान असावे, यापेक्षा जास्त किंवा 18पेक्षा कमी नसावे. चौथा महत्त्वाचा निकष आहे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादापेक्षा कमी असावे. म्हणजे कुटुंबातील जे वार्षिक उत्पन्न आहे ते जास्त नसावे, हे देखील या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पाचवा महत्त्वाचा निकष आहे महिलेच्या नावे आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. पहा, योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महिलांना त्यांचं बँक खाते सेविंग म्हणजेच बचत खाते ओपन केलेले नसते, चालू खाते नसते आणि म्हणून इथे एक तुम्हाला प्रॉब्लेम असतो. तर नक्कीच महिलेच्या नावावरती आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. तर पहा, पुढील आहे महत्त्वाचं योजनेचा फायदा काय आहे, तर फायदे समजून घेऊयात. ही योजना महिलांना अनेक प्रकारच्या फायदे प्रदान करत असते, ज्यामुळे ज्यांना किंवा त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करणे अगदी सोपे जात असते. तर पहा, यामध्ये पहिला फायदा आहे आर्थिक सहाय्य. प्रत्येक पात्र महिलेला 12,600 रुपयांचा थेट आर्थिक मदत यात मिळते. याचा उपयोग महिलांचा जे छोटे छोटे व्यवसाय आहेत ते सुरू करण्यामध्ये होऊ शकतात आणि ही जी रक्कम आहे ती तुमच्या DBTमार्फत थेट खात्यामध्ये हस्तांतरित केले जाणार आहे. कौशल्य विकास प्रशिक्षण. महिलांना विविध व्यवसायांसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण दिले जाणार आहे, जे त्यांना व्यावसायिक आवश्यक माहिती आणि व्यवसायाचे व्यवस्थापन कशाप्रकारे केले जाणार ते इथे शिकवले जाते. यामध्ये बिनव्याजी कर्ज सुविधा कशाप्रकारे घेतली जाते या देखील माहिती दिली जाणार आहे. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी महिलांना बिनव्याजी कर्ज मिळत असते, ज्यामुळे त्यांचा कर्ज परतफेडीची बोजा कमी होत असतो. आणि चौथा महत्त्वाचा आहे शैक्षणिक कर्ज अनुदान. महिलांच्या मुलांसाठी शैक्षणिक कर्ज अनुदान उपलब्ध करून दिले जाते, ज्यामुळे त्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवासात आर्थिक अडचणी येत नाहीत. आरोग्य विमा आणि मातृत्व लाभ हा पाचवा महत्त्वाचा फायदा आहे. महिलांना आरोग्य विमा आणि मातृत्व लाभ प्रदान केले जातात व त्यांचे आणि त्यांच्या कुटुंबाचे आरोग्य सुरक्षित ठेवले जाते. सहावा महत्त्वाचा पॉईंट आहे विधवा पेन्शन योजना. विधवा महिलांसाठी नियमित उत्पन्नासाठी विशेष पेन्शन योजना दिली जाते. आता सर्व माहिती जाणून घेतली, परंतु अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन असणार आहे, हे माहिती जाणून घेणे अगदी महत्त्वाचं आहे. तर पहा, इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लवकरात लवकर 10,000 झाले पाहिजे, असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर पहा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिलांना खालीलप्रमाणे अर्ज करावे लागेल. तर आवश्यक कागदपत्रे पाहणार आहोत आपण. तर यासाठी कागदपत्र असणार आहे, महिलाचं आधार कार्ड असणं आवश्यक आहे, PHH ration card असणं आवश्यक आहे, बँक खात्याचे पुस्तक असणं आवश्यक आहे, कुटुंबाचं उत्पन्नाचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्र राज्य अधिवासाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आता हा अर्ज आहे तो ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन असणार आहे आणि कशाप्रकारे फॉर्म भरायचा हे माहिती जाणून घेऊयात. तर पहा, महिलांनी सरकारी पोर्टलवर नोंदणी करून ऑनलाईन अर्ज करावा किंवा जवळच्या CSC centre असेल, कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणतो आपण त्याला, तिथे जाऊन कागदपत्र अपलोड करावी. अर्ज सबमिट केल्यानंतर जो तुम्हाला नंबर क्रमांक मिळतो तो जपून ठेवायचा आहे. तर पहा पुढे, योजनेची यशस्वी उदाहरणं. महाराष्ट्रातील अनेक महिलांची योजनेच्या माध्यमातून स्वावलंबी होण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. यामध्ये खूप महत्त्वाच्या माहिती आपल्याला पाहायला मिळतात. तर ही योजना आहे, ऑनलाईन अर्ज आहे, लवकरात लवकर करून टाका आणि योजनेचा लाभ घ्या. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.